प्रकल्पाला आपण विरोध नाही करूया.
नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी आता बदलापूर बदलापूर अंबरनाथच्या मध्ये जो आपला डम्पिंग ग्राउंड होतोय, बदलापूर आणि अंबरनाथसाठी संयुक्तिक जो डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी उभारला जातोय त्या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी येथील ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत, त्यांना प्रचंड त्रास होतोय. कसला त्रास होतोय, काय नक्की त्यांच्या आक्रमकतेचं कारण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघतोय माझ्या मागे जो मोठा डोंगर आहे तो पोखरण्याचं काम सुरू आहे आणि हे डोंगर जेव्हा तोडणीचं काम सुरू असताना या ठिकाणी मोठ्या तीव्रतेचे स्फोट जे आहेत ते केले जात आहेत. हे बोरवेलसाठी जे मोठमोठे स्फोट केले जातात तीव्र स्वरूपाचे, तशा स्वरूपाचे मोठे स्फोट या ठिकाणी केले जात आहेत. काही महिन्यांपूर्वी आपण या संदर्भातली एक बातमी प्रसारित केली होती. बदलापूर पूर्वेकडून आपण पाहिलेलं आहे पनवेल हायवेच्या त्या ठिकाणी जिथे खदानींचं काम सुरू आहे त्या ठिकाणी असेच स्फोट होत होते आणि तेथील अनेक रहिवाशांना त्याचा फटका बसला होता. अनेक रहिवाशी इमारतींना त्यामुळे तडे गेले होते. इमारतींचं बांधकाम जे आहे, त्यांची जे आयुर्मान आहे ते कुठेतरी कमी होत होतं. अनेक नागरिकांनी या संदर्भात तक्रार केली, अनेकांनी आपल्या व्यथा व्यक्त केलेल्या आहेत. तसेच हे ग्रामस्थ आहेत नवीन अंबरनाथ साई ग्रुप ग्रामपंचायत मधले हे सगळे ग्रामस्थ या सगळ्या कामांनी त्रस्त झालेले आहेत. नक्की काय त्यांच्या त्यांची जी काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय त्रास होतो नक्की या स्फोटाचा?
हा प्रकल्प आहे. प्रकल्प प्रकल्प कचरा कचरा कल्प घन कचरा प्रकल्प आहे. त्या मागे ही टेकडी बघा, बोर ब्लास्ट केले जातात जोरात, भूकंपासारखे आवाज, घरात भांडी पडतात, घरांना तडा गेलेले आहेत. परत ह्या प्रकल्पाला जागा असून सुद्धा, हे शेड बांधायला जागा असून सुद्धा ही टेकडी फोडण्याचं काम चालू आहे. निव्वळ फक्त मलाई पैसे खायचं काम चालू आहे. जिथं पाच लाख खर्च आहे तिथं पन्नास लाख दाखवायचे, जिथं पन्नास आहे तिथं पाच करोड दाखवायचे. फक्त पैसा लाटण्याचं काम चालू आहे.
कधी कधी स्फोट होतात, कोणत्या वेळेस स्फोट केले जातात?
रोज रात्री रात्रंदिवस चालू आहे. हा जर रात्री रात्री दचकून उठतात पोरं, लहान लहान मुलं, रात्रंदिवस चालू आहे. प्रशासनाला आम्ही वारंवार अर्ज दिलेले आहेत.
हे खदानीचं फोडण्याचं काम इथे सुरू आहे. तुम्ही कुठल्या भागात राहता, म्हणजे किती अंतर आहे तुमच्या साधारण?
पाचशे मीटर
अगदी हाकेच्या अंतरावर आहे, पाचशे मीटर पाचशे मीटरवर घर आहेत.
पाचशे मीटरवर. पण साधारण जर हा स्फोट होत असेल तर किती मोठ्या प्रमाणात त्याचे धक्के जाणवतात, किती किलोमीटर पर्यंत
साधारण दीड किलोमीटर पर्यंत धक्के जाणवतात, तीव्रतेचे आहेत.
हे धक्के जाणवतात? इतक्या तीव्रतेचे धक्के या ठिकाणी होतात. हे जेव्हा घडत असतं या संदर्भात तुम्ही वरिष्ठांना किंवा प्रशासनाला काही तक्रार केली?
याचे याचे तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, जिल्हाधिकारी म्हणजे बदलापूर नगरपालिका, अंबरनाथ नगरपालिका यांच्याकडे अर्ज दिलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही.
या ठिकाणी आपण बघतोय मुख्याधिकारी कुळगाव बदलापूर नगरपालिका, त्यानंतर मुख्याधिकारी अंबरनाथ नगर परिषद आणि त्याचबरोबर प्रांतांना, प्रांत उल्हासनगर, तहसीलदार अंबरनाथ यांना या संदर्भात तक्रार दिलेल्या आहेत.
तहसीलदार हे त्याचे फोटो आहेत.
त्यानंतर आपण बघू शकतो या ठिकाणी या मशीन ज्या आहेत, या खडी मशीन आणि हे जे बोर बोर स्फोट करण्यासाठी ही जी मशीन वापरली जाते याच्यानं तीव्रतेचा स्फोट जो आहे तो या ठिकाणी केला जातो आणि याचे हादरे जे आहेत ते साधारण एक ते दीड किलोमीटर परिसरापर्यंत जाणवतात. येथे राहणारे सगळे ग्रामस्थ घरात असताना त्यांच्या घरातील वस्तू पडणे किंवा घराला जोरदार झटका जाणवणे, कसा झटका जाणवतो? भूकंपासारखा
भूकंपासारखा धक्का जाणवतो. खिडक्या वगैरे अ, जोरात हादरतात, भांडी वगैरे पडतात घरातली.
घराच्या काचा वगैरे हलतात, खूप जोराने होतोय धक्का असं.
काय?
आणि आमच्या रूम आणि रूम आहेत, आमचे बंगले आहेत, तरा गेलेले आहेत त्यांना खूप.
नवीन नवीन बंगल्यांना क्रॅक गेलेले आहेत.
अच्छा,
नवीन नवीन बंगले बांधकाम केलेले आहेत, त्यांच्या क्रॅक गेलेले आहेत. म्हणजे ते क्रॅक तर पूर्ण भरू शकत नाही, असे क्रॅक गेलेले आहेत.
आता तुम्ही शेक वर्षानुवर्षे म्हणजे तुमच्या अनेक पिढ्या या ठिकाणी राहिलेल्या आहेत, तुम्ही इथले ग्रामस्थ आहात आणि हा जो त्रास होत असताना या ठिकाणी कधी प्रशासन तुमच्या तक्रारीवर या ठिकाणी येऊन तुमच्या संदर्भात काही विचारणा केलेली आहे का?
हा. ग्राम असतात. काहीच नाही विचारणा केलेली. याच्या आधी पण आम्ही वेळोवेळी अर्ज केलेले आहेत, तरी पण दुर्लक्ष केलेलं आहे प्रशासनाने.
कधीपासून हा स्फोट वगैरे हे सगळं सुरू आहे?
हे जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून तर चालूच आहे, चालूच आहे.
चालूच आहे आणि एवढा त्रासात हे ग्रामस्थ तुम्ही इथे राहताय.
आमचं गाव पुनर्वसित आहे आणि पुनर्वसित गावाच्या बाजूला डम्पिंग ग्राउंड आणले दोन दोन. त्यातल्या त्यात ठीक आहे, डम्पिंग तर आता ते अं, एक चांगला प्रकल्प आहे, पण त्याच्या नावाखाली अं, जे ब्लास्टिंग चालू आहे आणि ते ब्लास्टिंग एवढं तीव्रतेचे आहेत का तसं काही भूकंपाचा धक्काच जाणवतो.
या ठिकाणी अजून कोणी आहेत ग्रामस्थ बोलणारे? या या काका या, तुम्ही तुम्ही या.
या या लोकांना वेळोवेळी आम्ही सांगून तक्रार करून हे लोक काय ऐकायला तयार नाहीये. आम्ही किती वेळा त्यांना आरखडी केली की आम्हाला लोकांना फार त्रास होतो. मी त्या पनवेलकरला बी बोललो, पनवेलकर बाजूला आला तर चौकशी करायला, तर पनवेलकरला बोललो माझी घराची पत्रा किती फुटली बघा चला.
हम्म
तर पनवेलकर उठायला तयार नाही.
बरोबर.
त्याला माहिती आहे की नुकसान होतो ते शे इथल्या गाववाल्यांचं होतं, माझं काय जात नाही, मला पैसे मिळतात.
हम्म पनवेलकरांची खदान आहे, बंद झाली.
हा, पनवेलकरांची
ती पहिला होती,
आता
ती
ती बंद झाली.
हम्म
आता त्यांची बंद झाली.
आता ही प्रकल्पाची चालू आहे.
आता ते प्रत्येकाला चालवायला येतात.
यांना प्रकल्पासाठी जागा पाहिजे ना, त्याच्यासाठी ही टेकडी खोदायला लावले.
अच्छा
तर टेकडी खोदण्याचा फक्त बहाणा आहे, फक्त त्यांना या डबर विकून त्यांना गडगंज पैसा कमवायचा हाच हेतू आहे त्यांचा.
अच्छा
डबर जो काढला जातो तो रात्रभर हे लोक गाडीने वाहतात.
अच्छा.
जवळजवळ दोन ते तीन हजार गाड्या त्यांनी परस्पर हे केलेल्या आहेत, त्याचं कसलीही परमिशन न घेता.
कुठेतरी स्वतःच्या स्वार्थापोटी या ठिकाणी हे खोदकाम सुरू आहे. नाव सांगितलं जात आहे की या ठिकाणी जे डम्पिंग ग्राउंड आहे ते वाढवण्यासाठी जागा हवी आहे, पुरेशी नाहीये, त्यामुळे हे डोंगर पोखरले जातात. मात्र त्यामागे वेगळं आर्थिक गणित सुरू असल्याचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या बोलण्यावरून समोर येत आहे आणि या संदर्भात त्यांनी अनेकदा प्रशासनाकडे तक्रार केलेली आहे. गेली वीस ते पंचवीस वर्ष त्यांचं गाव पुनर्वसित आहे आणि गेले वीस ते पंचवीस वर्ष याच त्रासात हे ग्रामस्थ या ठिकाणी राहत आहेत. शेकडो वर्षाचे हे ग्रामस्थ, शेकडो वर्षानुवर्ष या ठिकाणी राहणारे ग्रामस्थ, त्यांच्या अनेक पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. आणि या सगळ्या ह्याच्यात जेव्हा या ठिकाणी आपण पाठीमागे बघतोय हा वडवलीचा डम्पिंग ग्राउंड आहे. या ठिकाणी या डम्पिंग ग्राउंडला जी शेड लागणार आहे ह्या डम्पिंग ग्राउंड साठीची, ती या ठिकाणी बनवली जाते. त्याचं काम जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे. मात्र हे काम वाढवण्यासाठी अजून जागा अपुरी पडणार यासाठी हा डोंगर पोखरला जातोय असं सांगितलं जात आहे. मात्र डोंगर पोखरताना जे तीव्र स्फोट केले जात आहेत त्याचा परिणाम मात्र या सगळ्या ग्रामस्थांवर होतोय. ग्रामस्थांचा एकच प्रश्न आहे प्रशासनाला की आमचा जीव जाण्याची वाट बघताय का? आमच्या जर घराला कुठल्याही प्रकारची मोठी हानी झाली, भूकंपासारखे तीव्र धक्के बसून आमच्या घराला हानी झाली, आमच्या कुटुंबातील व्यक्तींना हानी झाली, तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? प्रशासन त्याला जबाबदार ठरणार आहे आणि ते होण्याची वाट हे प्रशासन बघताय का? कारण आम्ही जर सतत प्रशासनाकडे पत्रव्यवहार करतोय, आम्ही तक्रारी करतोय, तर प्रशासन या संदर्भात लक्ष का घालत नाहीये? का प्रशासनाच्याच आशीर्वादानं हे सगळं सुरू आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण तहसीलदार प्रांत यांच्यापर्यंत या सगळ्या तक्रारी गेलेल्या आहेत. अद्याप
काही यांना रॉयल्टीचा यांना काही पडलेलं नाही.
काय म्हणताय,
यांना रॉयल्टीचा काही पडलेलं नाही, त्यामुळे प्रशासनाचं नुकसान होतं याच्यावर.
अनधिकृत आहे, पूर्ण अनधिकृत आहे.
अनधिकृत चालू आहे हे सगळं,
अनधिकृतरित्या चालू,
हा, त्याचं परमिशन पण नाही त्यांच्याकडं.
अनधिकृत.
अनधिकृतरित्या हे डोंगर फोडण्याचं काम सुरू आहे असं असताना देखील प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे की मुद्दामहून प्रशासन याकडे लक्ष घालत नाहीये. तहसीलदार प्रांत यांची आर्थिक गणित या ठिकाणाहून सुरू आहेत का? त्यामुळे ह्या सगळ्यांना आशीर्वाद मिळतोय आणि आशीर्वादातून ह्या सगळ्या जे डोंगर फोडणीचं काम आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू आहे का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. आणि ह्या ग्रामस्थांच्या ज्या तक्रारी आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. येथे साधारण या सगळ्या परिसरात किती घरं आहेत?
जवळजवळ चार गाव मिळून दहा हजार तरी दहा हजाराच्या वरती वस्ती असेल. आता बिल्डिंग पण चालू आहेत, बरोबर बाजूलाच बिल्डिंग चालू आहेत.
दहा हजाराच्या वर. हम्म.
पाचशे मीटर बिल्डिंग.
हा.
चिखलोली स्टेशनचं पण काम होत आहे आणि ते पण लगतच्या इथे आता मोठ्या प्रमाणात,
हो, लगतच आहे सर्व. साई साई गाव.
म्हणजे हे
अं,
जल
शहरीकरण जे आहे त्या
हा,
जलशुद्धीकरण जलशुद्धीकरण
इथे जास्त होत आहे.
जलशुद्धीकरण एम I D C बाजूला.
पण आहे ते बाजूला, जांभूळ जलशुद्धीकरण त्याच्या बाजूलाच कचरा आणून टाकलाय.
बरोबर
तर.
बरोबर.
या ब्लास्टिंगचा त्यांना पण धोका होणार आहे.
या ठिकाणी जांभूळ जलशुद्धीकरण प्रकल्प याच्या शेजारीच आहे आणि याच ठिकाणी पाचशे मीटरवर आहे आणि याच ठिकाणी वडवलीचं हे डम्पिंग ग्राउंड आहे. अगदी कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता या ठिकाणची आखणी करण्यात आल्यासारखं दिसतंय आणि यात काहीतरी आर्थिक आर्थिक काहीतरी देवाणघेवाण असेल त्याने त्यामुळेच हे सगळं होतंय अशा प्रकारे ह्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतात. या ठिकाणच्या ग्रामस्थांनी त्यांचे अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत, त्याचबरोबर त्यांच्या तक्रारी देखील मांडलेल्या आहेत. आम्ही देखील या संदर्भात प्रशासनाला प्रश्न विचारणार आहोत, तहसीलदारांना याबाबत प्रश्न विचारणार आहोत की ही जी खदान चालू आहे ही कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे. या ठिकाणी जर अनधिकृतरित्या ही खदान सुरू असेल तर यावरती प्रशासन कारवाई का करत नाहीये, हे प्रश्न आम्ही देखील त्यांना विचारणार आहोत. तुम्हाला देखील काही प्रश्न पडत असतील आणि तुमच्या या बातमी संदर्भात जर काही प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.